आज अठरा मार्च दोन हजार चोवीस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू जैतुनाच्या डोंगरावर गेला. नंतर पहाटेस तो पुन्हा मंदिरात आला तेव्हा सर्व लोक त्याच्याकडे आले आणि तो बसून त्यांना शिकवू लागला. त्यावेळी व्यभिचार करीत असताना धरलेल्या एका स्त्री स्त्रीला शास्त्री व परुशी यांनी त्याच्याकडे आणले व तिला मध्ये उभे करून ते त्याला म्हणाले, गुरुजी, ही स्त्री व्यभिचार करीत असताना धरण्यात आली. मोशेने नियमशास्त्रात आम्हाला आज्ञा अशी केली आहे की अशांना दगडमार करावा. तर आपण याच्याविषयी काय म्हणतात? त्याला दोष लावावयाला आपणास काहीतरी मिळावे म्हणून त्याची परीक्षा पाहण्याकरिता ते असे म्हणाले. येशू तर खाली ओणबून बोटाने जमिनीवर लिहू लागला आणि ते त्याला एकसारखे विचारित असता तो उभून त्यांना म्हणाला, तुम्हामध्ये जो निष्पाप असेल त्याने प्रथम तिच्यावर दगड टाकावा. मग तो पुन्हा खाली ओणबून जमिनीवर लिहू लागला. हे शब्द ऐकून वृद्धांतल्या वृद्धांपासून तो थेट शेवट शेवटल्या माणसांपर्यंत ते सर्व एकामागून एक निघून गेले. येशू एकटा राहिला आणि तेथेच ती स्त्री मध्ये उभी होती. नंतर येशू उठला व त्या स्त्रीविषयी तेथे कोणी नाही असे पाहून तिला म्हणाला, बाई, तुला दोष देणारे कोठे आहेत? तुला कोणी दंड ठरावा नाही नाही का? ती म्हणाली, प्रभू, कोणी नाही. तेव्हा येशू तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवत नाही. जा, यापुढे पाप करू नकोस. चिंतन. आजच्या वाचनातून आपल्या सर्वांना सर्वप्रथम आपल्या सभोवतालचा पाप आणि दुष्टेच्या धोकादायक प्रलोभनाची, सांसारिक इच्छेची मोहकता आणि वासना यांची जाणीव करून देण्यात आली आहे की आपल्यापैकी प्रत्येकजण पापी आहे. आपण असा विचार करू नये की आपण इतरांपेक्षा श्रेष्ठ, न्यायी व सद्गुणी आहोत. आजच्या पहिल्या वाचनातल्या दिग्ध कथेत आपण वाचल्याप्रमाणे वासनेने आसक्त झालेल्या दोन वडीलजनांना सुझानाने नकार दिल्यामुळे त्यांनी तिच्यावर व्यभिचार आणि पापाचा आरोप करून स्वतःची पापे लपवण्यासाठी तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून तिला कलंकित करण्याचा प्रयत्न केला. खरं तर या दोन वडीलजनांवर देवाच्या लोकांना मार्गदर्शन आणि नेतृत्व करण्यासाठी जबाबदारी सोपविण्यात आलेली होती. तरीही देहाच्या वासनेने ते देवाविरुद्ध गंभीर पापाच्या सापळ्यात उकडले. त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर केला. परंतु देवाने त्याला त्याच्या भ्रष्ट मार्गाने जाऊ दिले नाही, तर दानिएलद्वारे त्यांना खोटेपणा उघडकीस आणला. जे नीतिमान आहेत त्यांना देव वाचवतो आणि जे दुष्ट आहेत त्यांनी त्याचा त्याच्या पापांबद्दल पश्चाताप केला नाही तर त्यांच्या पापांसाठी त्यांना शिक्षा भोगावी लागते. आजच्या शुभवर्तमानात व्यभिचारात अडकलेल्या एका स्त्रीला शास्त्री व परुशी प्रभू येशूची परीक्षा पाहण्याच्या हेतूने त्याच्याकडे आणतात. ते येशूला कायद्याच्या कचाट्यात अडकवण्याचे प्रयत्न करीत होते, पण प्रभूने त्या बाईला दोषी न ठरविता नियमशास्त्राची अंमलबजावणी करताना मोठ्या उत्कटेने तिला नवजीवनाचा मार्ग दाखव दाखवला व हातात दगड घेऊन आलेल्या जमावाची पांगापांग केली. त्यामुळे आपल्या सर्वांना देवाच्या दयेने व क्षमेची समान गरज आहे. इतरांना तुच्छतेने पाहण्यापेक्षा आणि त्याची निंदा करण्याऐवजी आपण सर्वांशी दयाळूपणाने वागूया.